सर्वांनी आपापल्या जागेवर सलामी द्यायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी सलामी देंगे, सलामी. या सर्व महिलांना ठिकाणी कोकणला लाईनीमध्ये.
जय भीम solapurkar. भारतीय बौद्ध महासभा संचलित बुद्धगया येथील महाविहार मुक्ती आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा solapur शहर जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. शांती मार्च काढण्यात आलेला आहे. या आंदोलनामध्ये solapur शहर जिल्ह्यातील आपण लाईव्ह करतो, लाईव्ह शेअर करायचं, ग्रुपमध्ये शेअर करा. आता आता करा.
गाडी रिक्षा.
माने ग्रुपमध्ये शेअर करा, शेअर करा ग्रुप.
नाही ना दाखवा. काय बा काय बा
हा, पलीकडच्या रस्त्याने.
लिंक कशी शेअर करा मला तुम्ही टाका नसेल तर बघायचं.
इकडे ओपन करा चॅनल.
हो, इकडं यांनी अनिकेत हो.
चॅनल चॅनल ओपन करा. हो दादा, ऐका की इकडे आंदोलन मी लाईव्ह करायला शेअर करा लिंक ग्रुपमध्ये शेअर करा.
हा, ते डिक्शनरीला बोलवा.
असं असं
असं लावतो मी.
जमा.
हो अनिकेत. हा हा तरी पण बघ क्लिअर असलं बरं असं. हा, ओके.
डायरेक्ट लाईव्ह आलं.
अरे कशाला
मला पाठवायचं असेल तर.
ते तीन डॉट इन आहेत का?
करा शेअर आता ग्रुपमध्ये करा.
रवी काय हो रवी?
पुढं धरावं लागतं.
बोला.
Lokpravah.
रिक्षा पुढे जाऊ दे.
हा,
आज शांतता मार्च काढताय म्हणते, कशा प्रकारे हा शांतता मार्च असणार आहे, काय मागणी आहे?
बुद्धगया या ठिकाणी जे काही विद्रुप विद्रुपीकरण चालू आहे त्यामुळे अखिल म्हणजे जगातील बौद्ध भिक्खूने ही मागणी केलेली आहे की जसं चर्च ख्रिश्चनाच्या ताब्यात आहे, त्यानंतर मस्जिद मौलवी किंवा काजींच्या ताब्यात आहे, त्याबरोबर गुरुद्वारा त्यांच्या शिखांच्या ताब्यात आहे, तसंच आमचं हे बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात असावं आणि त्यांच्या आधिपत्याखाली हे धार्मिक कार्य चालावं या मागणीसाठी या भिक्खू संघातर्फे आणि त्याबरोबरच भारतीय बौद्ध महासभा जिल्हा solapur यांच्या वतीने या मागणीसाठी हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि त्या पद्धतीने हा कारोबार चालावा या मागणीसाठी हे राष्ट्रपती त्याबरोबरच बिहार सरकार त्यांनी जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो संविधान अंमलात आल्यानंतर सुद्धा तसाच चालू ठेवलेला आहे, तेव्हा त्या कायद्याला निरस्त करावं आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी कलेक्टरच्या मार्फत आम्ही पंतप्रधान बिहार राज्य आणि त्याबरोबरच राष्ट्रपतींना हे निवेदन सादर करायचं आहे आणि ते आम्ही शांती मार्गाने त्यांना सादर करणार आहोत.
नेमकं बुद्धगया बुद्धविहारामध्ये काय प्रकार घडला आहे आणि कशा प्रकारे घडतोय?
त्या ठिकाणी अतिक्रमण चालू आहे. भगवान बुद्धांच्या मूर्तीला वेगवेगळे कपडे म्हणजे पांघरून त्याबरोबर हळदी कुंकू म्हणजे परिधान करून ते पांडवांचं प्रतीक आहे असं त्यांचं भासवण्याचा प्रयत्न आहे. जे पुरातन काळातलं जे बुद्धविहार आहे त्याला इतिहास आहे, अगदी अनेक गोष्टी आहेत. संपूर्ण जगामध्ये या विहाराचा इतिहास नोंदवला गेलेला आहे, तरी यांनी याचं हिंदूकरण चालू केलेलं आहे. त्यामुळं बौद्ध भिक्खूंच्या मार्फत हे आंदोलन चालू आहे.
ते बुद्ध विहार मध्ये आता कब्जा कोणाचा आहे?
सध्या म्हणजे हिंदूंचाच कब्जा आहे.
हिंदू म्हणजे कोणते हिंदू? खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे हिंदू आहेत.
नाही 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 इकडे ऐका, बुद्धगयामध्ये जो कब्जा आहे, ऐका ना, मी अध्यक्ष आहे, मी सांगतो, मी तेव्हा माझं पण म्हणणं घ्या.
नाही बाबा, त्यांना बोलू द्या, हे त्यांना बोलू द्या, नाही त्यांना बोलू द्या दोन मिनिट, त्यांना तुम्हाला तुमच्याकडे येतो.
तुमच्याकडे येतो.
हा, तुम्ही सांगा, हिंदू म्हणजे कोणत्या हिंदूंचा कब्जा आहे?
तिथे असणारे
नाही, नाव सांगा ना.
ब्राह्मण ब्राह्मण ब्राह्मणी पद्धत तिथे चालू आहे.
त्यांचं काय करत नाही, पण सांगा की कोणत्या लोकांचा कब्जा आहे तिथं.
ब्राह्मणांचा म्हणजे तिथं कब्जा आहे.
ब्राह्मण हिंदू समजत नाही बाकीच्याला.
जी कमिटी त्यात ब्राह्मणांचं वर्चस्व जास्त आहे.
आणि ज्या एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा केलेला आहे त्या पद्धतीने चार ब्राह्मण आणि चार बौद्ध भिक्खू अशा पद्धतीने ती समिती आहे आणि याचा पदसिद्ध अध्यक्ष तिथला तिथल्या येणारे कलेक्टर ते असतात आणि ते शक्यतो ब्राह्मणच असतात आणि अशा पद्धतीने यांचं ब्राह्मणांचं तिथं बहुमत असतं आणि त्यामुळे बौद्धांच्या पद्धतीने या विहाराचा कारोबार चालवता येत नाही.
बोलणार होतो
बोलले पण.
नाही तर बोला.
अ, सर्वांना मैत्रीयुक्त जय भीम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा solapur जिल्हा शाखेच्या वतीने शांती अ, संदेश देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तेव्हा जे बौद्धांचे पवित्र स्थळ आहे, ज्याला आपण बुद्धगया म्हणतो, हे जागतिक स्तरावरती असलेला बुद्धविहार आहे. जगातल्या सर्व लोक त्या बुद्धगयामध्ये येतात दर्शनासाठी. वास्तविक पाहता एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जो कायदा ऍक्ट आहे, त्या ऍक्ट नुसार त्या ठिकाणी असणारी जी परिस्थिती आहे, तो कायदा असा सांगतो की चार चार बौद्धांचे सदस्य आहेत आणि चार ब्राह्मणी धर्मीयांचे सदस्य आहेत, मी असं म्हणे या ठिकाणी म्हणेन. आणि चार आणि चार आठ, आणि तिथला असणारा जो कलेक्टर आहे तो हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारचा तो कायदा आहे की जेणेकरून हे चारही बौद्धांचे सदस्य उपस्थित जरी असले तरी बहुमत मात्र तिथं हिंदूचा आणि हिंदूच्या प्रमाणे त्या ठिकाणी असणारा निर्णय घेण्यात येत होता. अनेक प्रकारे त्या ठिकाणी ब्राह्मणीकरण त्या ठिकाणी असणारं सुरू आहे. भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार म्हणून त्या ठिकाणी असणारे विद्रूपीकरणाचं काम सुरू आहे आणि ते अत्यंत खेदाची बाब आहे. असणारी जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून त्या ठिकाणी असणारं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाला गती या ठिकाणी आता आज प्राप्त झालेली आहे. अ, लामा अशोक याने अत्यंत कुशलतेनं त्याचं नेतृत्व या ठिकाणी या मा- बिहार राज्यामध्ये या आंदोलनाचं करत आहेत आणि जगभरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. ज्याप्रमाणे आता भंतेजीने सांगितल्याप्रमाणे की या ठिकाणी असताना जर मशीद असेल तर मशिदीचे सर्व सदस्य मुसलमान असतात आणि एखादा हिंदू मंदिर असेल तर त्याचे सगळे हिंदू सदस्य असतात. त्याप्रमाणे इथं बौद्ध विहार असताना सुद्धा ते बौद्धांचे सर्व सदस्य का नाहीत, हे घुसखोरी का? तर या घुसखोरीला थांबण्याचं काम या ठिकाणी हे साध्या पद्धतीनं आपल्याला करून चालणार नाही, तर मोठं आंदोलन या ठिकाणी करावं लागणार आहे. एक सरकारला इशारा म्हणून आम्ही शांती मार्च काढत आहोत. पुढचा आमचा या ठिकाणी असणारा धडक मोर्चा असेल आणि त्यानंतर जेल भरो आंदोलन सुद्धा सोलापूर जिल्ह्यामधून आम्ही करणार आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी असणारा बौद्ध समाज या ठिकाणी आशेनं त्या ठिकाणी पाहतो की आपल्या दुःखमुक्तीचा मार्ग सांगणारे तथागत, त्यांच्यावरती होणारं जे आक्रमण आहे ते आक्रमण थांबलं पाहिजे. ज्या धर्माचं स्थळ आहे ते दिलं पाहिजे. एकीकडे मशिदीखाली तुम्ही मंदिर ओळखता आणि जिथं बुद्धाचं मंदिर आहे तिथं बुद्धाचं मंदिर तुम्ही कॅबीज करण्याचा प्रयत्न करता, हे कुठंतरी अन्यायकारक गोष्ट आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा अन्यायाला वाचा फोडण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की या आंदोलनामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. पुढचं आंदोलन आमचं मोठं असणार आहे. हे आंदोलन आता थांबणार नाही. जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यामध्ये हे महाबोधी विहार जाणार नाही, मिळणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन सातत्याने चालू राहील, असा आम्ही गर्भित इशारा इथल्या असणाऱ्या भारत सरकारला आणि इथल्या असणाऱ्या बिहार सरकारला सुद्धा देत आहोत. बिहारमध्ये असणारी परिस्थिती आपण पाहिली तर त्या ठिकाणी होणारा बौद्धावरती अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून जी काय कमिटी बौद्धांची तिथे निर्माण आता करण्यात आलेली आंदोलनासाठी, त्या कमिटीच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी कलेक्टर कचेरीवरती आम्ही मोर्चा घेऊन जात आहोत.
त्यांचं असं बस बस झालंय.
जरा हे पुढच्या बायकांना चालवलं ना. जग में बुद्ध का नाम है.